दिशा दाखवायला उगवले नभात सूर्य होनी, पिढ्या उद्धारल्या अनेक ज्यांनी मार्गदर्शी होनी. हो लोकशाही राखायला डाव मांडला नवा, प्रगतीसाठी योग्य संधी शोधली. जनतेला हवा तसा लोकनेता एक हा, सोबतीने मतांच्या मनेही जोडली. हात लावती ज्याला सोने करती त्याला, किमयागाराचा प्रभाव. मिटवला ज्यांनी फुलवला ज्यांनी, दिलदार आपल्या नेत्याचं नाव माणिकराव. म्हणतात जना भन्नाट ह्यांचा दमदार आपल्या नेत्याचं नाव माणिकराव. 18 पगड जातींची साहेबांनी इच्छा जाणली, वीज पुरवली दरी डोंगरी, दारोदारी गंगा आणली. नव्या युगाच्या पायाभूत सुविधांनी सोयी पुरवल्या इथे. वसा घेतला सत्याचा त्यांचे नाव माणिकराव कोकाटे. हो पाठिंबा दिला सदैव हरित क्रांतीला, समाज कारणाची मोट बांधली. जनतेला हवा तसा लोकनेता एक हा, सोबतीन मतांच्या मनेही जोडली. केली मदत ज्याला आली हिम्मत त्याला, ऐसा निस्वार्थी स्वभाव. नाव माणिकराव, नाव माणिकराव, नाव माणिकराव, नाव माणिकराव. मिटवाला ज्यांनी फुलवाला ज्यांनी, दिलदार आपल्या नेत्याच म्हणतात जना भन्नाट यांचा दमदार आपल्या नेत्याच नाव माणिकराव.
झेप घेतली आता अशक्य काही नाही, सोबती आपल्या सीमंतिनी ताई.
झेप घेतली आता शक्य काही नाही, सोबती आपल्या सीमंतिनी ताई.
ओ निफाड, येवला, दिंडोरी, नांदगाव, कळवण, बागलान, सटाणा, मालेगाव. हो निफाड, येवला, दिंडोरी, नांदगाव, कळवण, बागलान, सटाणा, मालेगाव. नाशिक जिल्ह्यात एक नाव गाजतय, सिन्नरच्या काळजात एक नाव वाजतय. आहे सिन्नरचं दमदार नाव, माणिकराव कोकाटे साहेब, माणिकराव कोकाटे साहेब, माणिकराव, माणिकराव. सुटापुटाची पावर भारी, आणला विकास आपल्या दारी. गाव खेड्यांचा आहे अभिमान, हर माणूस जीव की प्राण. भारी भारी बिल्डिंग, चकाचक रस्ते, नव्या युगात सजले शहरानी गाव. माणिकराव कोकाटे साहेब, माणिकराव कोकाटे साहेब, माणिकराव, माणिकराव. 18 पगड जातींची आहे साहेबांना साथ. देव नदीचं पूर पाणी करी दुष्काळावर मात. आले 24 तास पाणी, झाला सिन्नरचा विकास. कोटी कोटीच्या योजनेने गोंदेश्वराचा होईल विकास. अख्खा तालुका एक परिवार. माणिकराव कोकाटे साहेब, माणिकराव कोकाटे साहेब, माणिकराव, माणिकराव.
दिशा दाखवायला उगवले नभात सूर्य होऊनी, पिढ्या उद्धारल्या अनेक ज्यांनी मार्गदर्शी होऊनी. हो लोकशाही राखायला डाव मांडला नवा, प्रगतीसाठी योग्य संधी शोधली. जनतेला हवा तसा लोकनेता एक हा, सोबतीने मतांच्या मनेही जोडली. हात लावती ज्याला सोने करती त्याला, किमयागाराचा प्रभाव. मिटवला ज्यांनी फुलवला ज्यांनी, दिलदार आपल्या नेत्याचं नाव माणिकराव. म्हणतात ज्यांना भन्नाट ह्यांचा, दमदार आपल्या नेत्याचं नाव माणिकराव. 18 पगड जातींची साहेबांनी इच्छा जाणली, वीज पुरवली दरी डोंगरी, दारोदारी गंगा आणली. नव्या युगाच्या पायाभूत सुविधांनी सोयी पुरवल्या इथे. वसा घेतला सत्याचा त्यांचे नाव माणिकराव कोकाटे. हो पाठिंबा दिला सदैव हरित क्रांतीला, समाज कारणाची मोट बांधली. जनतेला हवा तसा लोकनेता एक हा, सोबतीन मतांच्या मनेही जोडली. केली मदत ज्याला आली हिंमत त्याला, ऐसा निस्वार्थी स्वभाव. नाव माणिकराव, नाव माणिकराव, नाव माणिकराव, नाव माणिकराव. मिटवला ज्यांनी फुलवला ज्यांनी, दिलदार आपल्या नेत्याच म्हणतात जना भन्नाट यांचा, दमदार आपल्या नेत्याचं नाव माणिकराव.
झेप घेतली आता अशक्य काही नाही, सोबती आपल्या सीमंतिनी ताई.
झेप घेतली आता शक्य काही नाही, सोबती आपल्या सीमंतिनी ताई.
नाशिक जिल्ह्यात सिन्नरचं नाव, सिन्नर तालुक्यात सोमठाणे गाव, तिथं जन्मलं एकच राव, हो नाव त्यांचं माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. होती दुष्काळानं त्रस्त ही जनता, होता दुष्काळ तालुक्याला, पुरचारीचा प्रकल्प आणला, केली पाणीदारी दुष्काळी गाव. आनंदी आनंद झाला गाव गाव, आनंदी आनंद झाला गाव गाव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. होती रस्त्याची दुरावस्था, येण्या जाण्याची नव्हती सुविधा, पक्क्या सडकाने जोडली गाव, पक्क्या सडकाने जोडली गाव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव.
जातीपातीचे राजकारण कधी केले नाही भावना, नाही केला कधी तुझ्या भावा, नाही केला कधी तुझ्या भावा. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. इसरू नका साहेबांचे मोल, विकास कामांचा जाईन तोल. दाबू बटन पाहून नाव, दाबू बटन पाहून नाव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. तिथं जन्मलं एकच राव, हो नाव त्यांचं माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव.
सिन्नर विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनी प्रचंड उत्स्फूर्तपणे या निवडणुकीमध्ये साथ दिलेली आहे. अनेक ठिकाणी पैशाचा गैरवापर होऊन सुद्धा लोकांनी विकासाची बूज या ठिकाणी राखलेली आहे. त्यामुळे काही ठिकाणी जरी कमी जास्त झालं असलं तरीसुद्धा ओव्हरऑल तालुक्यातल्या जनतेने विकासासाठी प्रचंड अशी साथ दिलेली आहे. त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या निवडणुकीबरोबरच अनेक जबाबदाऱ्या या ठिकाणी माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, जबाबदाऱ्या व्यक्त केलेल्या आहेत, त्यासुद्धा पार पाडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न मी करणार आहे.
पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार, धन्यवाद.
आज आपण बघितलं संपूर्ण तालुक्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. मित्र हो, आपण जर हा समोरचा जनसमुदाय बघितला तर हा खऱ्या अर्थानं विकासाला साथ घालणारा हा समुदाय आज आपल्याला खऱ्या अर्थानं माणिकराव कोकाटे हे विकासाचे शिल्पकार आहे आणि म्हणून जनमताचा कौल हा त्यांना जवळपास 40 ते 50 हजाराच्या आघाडीवर घेऊन गेलेला आहे. संपूर्ण राज्याचं या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं होतं. संपूर्ण राज्याच्या निकालाचं म्हणजे खरं म्हणायला या साहेबांचं काम इतकं मोठं होतं. या कामाने साहेबांना खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या राजकीय उंचीवर नेऊन ठेवलं आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सिन्नर तालुक्याचं नाव हे राजकारणाच्या ऐतिहासिक पानावर कोरलं जाईल आणि साहेबांना खऱ्या अर्थानं मंत्रिपदाला गवसणी घालायला आज आपल्या सर्व जनतेचे, मायबाप जनतेचे हात लागले, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
ही जी निवडणूक आहे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक होती. जातीवादाला कुठं या निवडणुकीत थारा भेटला नाही. या निवडणुकीला ही सिन्नरची निवडणूक पूर्ण महाराष्ट्राला एक दिशादायक निवडणूक ठरलेली आहे. कोकाटे साहेबांनी जो विकास केला त्या विकासाच्या बळावरती आज कोकाटे साहेबांचं लीड 70,000 ते 80,000च्या आसपास दिसणार आहे. त्याच्यामुळं या निवडणुकीत प्रत्येक महाराष्ट्राला दिशा देणारी निवडणूक आणि प्रत्येक राज्यकर्त्याने कोकाटे साहेबांनी जो केलेला विकास आहे त्याची भुरळी त्यांना पडल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात आम्ही sinnarkar कधीही निवडणूक लागू द्या कोकाटे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे राहू ही ग्वाही देतो.
अर्थात साहेब हे विकास पुरुष असून त्यांना ज्या मापानं जे लीड भेटू राहिलं त्यांच्या विकासाचं धोरण म्हणून लीड भेटू राहिलं आणि जलदूत नाव दिलं त्याचा पुरेपूर आणि कुठल्या प्रकारचा जातीचा ना हे करता सिन्नर तालुक्यामध्ये जी मतदान पार पडलं, आज ह्या लीडनं मतदान भेटतं म्हणजे सर्व सामाजिक सगळ्या घटकांमधून हे विकासाला मतदान पडलेलं आहे.
माणिक कोकाटे सहाव्यांदा निवडून येण्याचं कारण असं आहे का त्यांचा सगळीकडं जात पात धर्म हा त्यांच्याकडे विषय कुठेच नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्याचं काम करणार आहे. तळागाळामध्ये लोक बटन दाबून त्यांना पाणी मिळत नाही, बिगर बटनाचं पाणी आज पूर्व भागामध्ये गेलेलं आहे. आणि आजही जरी बुवा जातीपाती राजकारण लोक म्हणतात सर, त्यांच्या डोक्यामध्ये अजिबात तिळ मात्र शंका नाही. माणिकराव ही व्यक्ती अशी आहे, सगळ्या जाती धर्मांनी माणिकरावला प्रचंड बहुमताने निवडून दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
माणिकराव कोकाटे साहेब हे 18 पगड जातीचे सर्व समाजाचे नेते, हे सर्व जनतेने दाखवून दिलंय, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे प्रथमतः आभार. माणिकराव कोकाटे जिंदाबाद.
साहेबांनी आत्तापर्यंत मागील 4-5 पंचवार्षिकमध्ये कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही आणि इथून पुढे पण करणार नाहीत. साहेबांनी प्रत्येक वंचित घटकाला विकसनशील करून अजून विकासाच्या वाटा दाखवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पूर्व सिन्नर पूर्व भाग जिथं पाण्याचा थेंबही नव्हता बघायला मिळत, तिथं पाणीदार केलेलं आहे. जलदूत हे त्यांचंवालं एक नंबर काम आहेत. आणि त्यांनी आमचंवालं बारागाव पिंपरी पाटपिंपरी सुळेवाडी यालाही पण हे जे 40 वर्षापासूनचं कर्ज होतं ते पण माफीच्या शेवटच्या टप्प्यात आणून ते पण माफ केलेले आहेत. त्याचप्रमाणे दर महिलांना 15,000 रुपये हे पण चालू केलेलं आहे. साहेबांनी पुरेपूर तालुक्यात तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं, विकास पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे साहेब आता 42,000 17व्या पिढीत होते, पण शेवटच्या पिढीपर्यंत लाखापर्यंत जाते.
महायुतीचे उमेदवार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांचं या ठिकाणी 17व्या फेरीनंतर मी इतकंच सांगेल, कुठल्याही जातीपातीला सिन्नर तालुक्यामध्ये थारा नाही आणि विकासाचे एकच नाव माणिकराव माणिकराव हे जे काही म्हण आहे ती साक्षात ठरलेली आहेत. सिन्नर तालुक्यामध्ये जातीपातीला कुठल्याही प्रकारे थारा नाही आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन गुणागोविंदाने आनंदात राहतात. हे प्रतीक म्हणजे माणिकरावजी कोकाटे यांचं विजयाचे प्रतीक आहे. माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा या ठिकाणी उमेदवार विजयी झालेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार निश्चित या ठिकाणी तुलबळले लढत, अतिशय तुलबळले लढत असताना देखील महायुतीचे जसं विजयी झालेला आहे. केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदीजी यांच्या कार्यकारिणीमध्ये अतिशय प्रचंड विकास सुरू आहे आणि राज्यामध्ये देखील महायुतीचं प्रचंड असा विकासाचं पर्व सुरू आहे. तसंच सिन्नरमध्ये देखील आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब यांच्या रूपाने विकासाचं पर्व सुरू आहे. देशामध्ये जसे आदरणीय मोदीजी साहेब पाहिजे.
अजित दादांनी जे सिन्नरला येऊन सिन्नरच्या सभेत आम्हाला आव्हान जे केलं होतं का कोकाटे साहेबांना तुम्ही निवडून द्या, तर जास्तीत जास्त लीडना निवडून द्या, तर आम्ही जास्तीत जास्त लीडना निवडून दिलं आहे. त्यामुळं आमचं मंत्रिपद हे फिक्स आहे, याची आम्हाला गॅरंटी.
मी मलडोनचा सरपंच बोलतो. सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकरावजी कोकाटे यांनी विकास केलेला आहे. ही विकासाची पावती प्रजांनी त्यांना दिलेली आहे आणि आमदार कोकाटे हे 65,000 निवडून येतील अशी या कार्यकर्त्यांना गॅरंटी आहे. 65,000च्या लीडना विजय होतील.